अगं चार दिवस झालं का आजी? आ आजीला चार दिवस झालं का तुझ्या दवाखान्यात नेऊन घरी? तवर गेलीच बघायला. काहीतरी निमित्तच पाहिजे का तुला फिरायला? आ तू लागले स्वतः स्वतः मरायला. काल दवाखान्यातनं जाऊन आली आणि आज इकडं फिरते वी. आ आणि ती बी माझ्या माझ्या गाडीतनं, आ माझ्या नवऱ्याच्या गाडीतनं फिरतीयच. तुला लाज वाटली पाहिजे माझ्या नवऱ्याच्या गाडीतनं फिरायला. आ लाज आहे का तुला दुसऱ्याच्या गाडीतनं? एवढी हिंमत आहे तुझ्यात तर का बरं तुझ्या नावावर गाडी घेत नाही मग? आ लोकांच्या नावावरच्या गाडीत फिरतीयच होय का? लाज वाटते काय तुला? आ इथं कुलप लावून जातीय, इथं कुलप. मग माझ्या गा चावी का बरं दिली नाही गाडीची?
अगं जाऊ दे, जाऊ दे बरं, जाऊ दे.
हा कसं आहे, कशी कुलप आहे ती? अगा नवरा बसला ही दार फक्त, अगा हॉलला सकट लावून नाही, सगळीकडे जाऊ ती, कुठं सकट नाही ती. आ
बघा पूजा, त्या बिचारीचं नाव सुद्धा काढू नको.
अहो, नाव नाही काढलं तरी टकूरच फिरताय ना. मी पंधरा पंधरा ए दोन महिने झाले मी जात होती सारखं काम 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 काम.
मस्त ए आपला बापू आहे. ए
माझी आजी आजारी पडली तर दोन महिन्यानं नेलं. आ आणि स्वतःच्या आजीला चार दिवस झाले की सुटाली मोकळी. आ म्हणून तर तुला वाहिलं राहायचं आहे का तू?
माझी मोना हाय, बापू हाय, नको.
म्हणून तर वाहिलं राहिली पुण्य. तुला असं फिराय सुकली या, ह्याचं घर त्याचं घर कराय पाहिजे, खादगीला शलका घास पाहिजे, म्हणून तर फिराय सुकलीस तू. आ म्हणून तर तुला एकत्र राहू वाटलं नाही. म्हणून ते आता वाटतंय की आ सगळा नवरा घेतला मुठीत असा झालं तुझं. आ तुझं झालं काम संपलं.
ए त्या बिचारीचं तू नाव काढू नको, त्या बिचारीचं नाव काढू नको. मस्त आपली दोन पोरं आहेत, मस्त सोन्यासारखा आहे संसार आपला. काय एवढं आशा करत बसते? आपलं सगळं तिने घेऊ दे, सगळं घेऊ दे, कमी पडत नाही पूजा, आपल्याला कमी पडत नाही. मस्त सोन्यासारखी आपल्याला दोन लेकर आहेत.
कमी नाही पडत म्हणून काय टेन्शन येत नाही विव. आ अहो तुमची गाडी नेली. आ आम्ही कवा कुठं जात नाही. आ आणि आमची गाडी घेऊन जाते, तुला लाज वाटली पाहिजे की. आणि बोलती कशी अजून? अ माझं ही करती आती करती. आ तो माणूस की कमवले काय म्या माणूस कमवले? होय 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 होय, तो माणूस की कमवली. आ म्या हिला मोठी केली म्हणती. कशाला मोठी केली का तू? आ कशानं? ह्यांना म्या शून्यातनं वर आणलं, म्या हेडीव करायला शिकवलं. उपकार केलं काय माझ्या होता? आ तेव्हा मी रानातली कामं करत होती, जनावरांची कामं करत होती तेव्हा, त्यामुळे तू हेडीव करत होतीस.
ए पूजा, ए पूजा, ए
आ बोलती टेंबड्या तिथं. आ म्या शून्यातनं वर आणलं. अगं तुझं सगळं काम म्या केलं आणि तेव्हा तूच गेलीच हिडीव करायला.
आगस, ए ए पूजा, ए
बोलतीयच. तुला काय काम होतं याच? काय होतं या?
शून्यातनं त्याला मी वर आणलं, मी शेरड राखली म्हणून आज तू खाल्लं.
आ शिकवतो ते हिथं आम्हाला.
आणि आता दोन दिवस लागली, आज वाडग्यात करून
वाडग्यात कुलूप घातलं या. आ कुलूप घातलंय, चार थाप टाकले ते इळाला त्यांना काय बोंबलत बसायचंय का?
आणि एक बारकी ठेवली आणि तुझ्यात काय धमक नाही.
आ मग कशाला ठेवले ते?
आणि मग दोन ते दहा करणार, तुझ्या धमक नाही.
आ आव दो नाही नाही दोन शेरडातलं एक शिरडू राहतोय का दारात बघा.
ए धमक फक्त हनुमंताच्या नाही.
आम्ही दहा करणार असं मोकळं सुकल्यावर बायको संग फिरायला, बायकोला नवऱ्या संग फिरायला सुकल्यावर कसे तुम्ही शेरडन करड करताय? आ नखरेत बोलते रे इथं.
आपण आता इकडे आपलं टेन्शन नाही काय.
आपल्या शे आपले मसर सोडून कुठं जाता येत नाही आपल्याला.
मग आता मग सध्या नाही मात्र काय आपण
टेन्शन कसं नाही म्हणजे मसर कोण देत आहे? मसर काय नाही, हिंमत आहे तवर मसर ऐकायची नाही ती.
ए बापाने कमी पडल्यावर काय करणार?
नाही नाही मसर कमी पडले जायचं रोज करायला, पण मसर ऐकायची नाही ती. हा नखरे वागायचं नाही आता. उगा मला टेन्शन देऊ नका, नरडवा दुखतोय माझा आधीच. उगाच बाबाला आता माझ्या नावानं बाबाला भाऊजन तिथं काय हात दुखते ते काय पाय मोडते या. आ ऐकतं लोकांचं लुबडायचं, लोकांच्या गाडीतनं फिरायचं, बायकोला फिरवायचं, लेकरासनी फिरवायचं, स्वतः फिरायचं. आ आणि मी ही केलंय, मी मोठ्या मनानं भावाच्या नावावर गाडी केली.
मी आता तो पोरं फिरवून आठवडी
आ उपकार केलं काय माझ्यावर तुम्ही?
नाही दिघायची सांगतो
कशाला आता चाललाय?
ही आपली बापू मोना दिघायची सांगतोय गाडी बसून फिरवून.
आणा जाऊ जाऊ.
ए पोरांनो येणार आहे का तुम्ही? बापू माझ्या केला ना दिघायची बाजरा हे तुम्हाला दाखवतो फिरायला.
खायचं आहे.
कुरकुर बर बर, तुला काय नाही बापू खायला?
हा चॉकलेट.
तुम्हाला दोघांनी नेतो बघा मी. ए आपण आपण आहे बस आपल्याची काय
आव मला वा मला
हा
तुला वडापाव दे.
मला वडापाव, मला वडापाव नको, मला समोसा.
तुला तुला बी वडापाव मग बर
समोसा कशाला?
आ
आज तुला काय करणार नाही.
आ मला मला कसं देत नाही र? आ पेंढरची गाडी तर चावी तर आहे का बघा, नाही ती बी घेऊन गेले.
हाय हाय पेंटरीची आपल्या गाडी
आवडलं तर चालू करायची
आणि आपल्या आपल्या गाडीची
हाय का मग असू दे, जाऊ दे. ती नाही बरं का गाडी मग घेतली बी नाही, त्या चावी घेतली नाही दिरानं, पण आमची गाडी घेऊन फिरते ती. आ
फिरली मस्त, आपल्या देवान काय कमी दिली नाही मस्त.
नाही कमी दिलं की वा कमी नाही दिलं, पण बोलते ती किती मोताड, किती माणसाला टेन्शन द्यायचं सांगा बरं. आ माणसाला किती ऐकायचं तर किती ह्यांचं.
किती बी टेन्शन दिलं, किती बी कुलप लावून जावा. अरे कुलप लावली काय नाही लावली काय, आम्ही तकडे जातच नाही एकदा.
ए घरात बाहेर काढल्यावर जाईल का?
तुम्ही आम्हाला बाहेर काढलं
यायला लागलंय का आम्हाला? हा यायला लागलंय बी का तुमच्यासारखं हाडळ आहे आम्ही घरातल्या लोकांच्या पळायचं? आ तुम्ही केला असं लय मोठं भांड्याचा पाळा तसा ठेवून गेली.
मोना
आ एवढी तू संसारायची आहेस बी. वय तू किती संसारायची आहे मला माहिती आहे.
आता तिचा विषय काढायचा नाही.
काढायचं नाही हो. ती म्हणते माझ्या ईर्ष्यू चटणी करायला लागली.
ए आम्ही तुझ्या ईर्ष्यू करत नाही, आम्हाला आम्ही आमच्या जी कला आहे ती आम्ही करतो. तुझ्या ईर्ष्यू कशा का आमचं काय?
इरशील ए इरस कुणाची करून होत नसत
अगं तो तिलाच केली, आम्ही चटणी चालू केली, तुलाच बघवलं नाही.
म्हणून जाहिराती करतीयस.
आणि मला बी भरपूर ऑर्डर येते, दररोज फुल ऑर्डर येते.
बाद झाल्या आपल्याला. ए दोन तीन आणल्या तरी बाद झाल्या. काय लय लयच काय अशी.
ए आपल्याला मग दररोज फुल येते. अरे अजून पॅकिंग करून ठेवलंय, अजून ही एवढं पार्सल जमा करायचंय. काय भेज आहे
होय वा, काल पुण्यावरून फोन आलता की तुम्हाला?
मग?
आ
पाच किलोची ऑर्डर आहे, पाच किलोची.
आणि माहू दादा आणून द्या. आणि अजून काय म्हणलं ते दादा, मटण चारतो हॉटेलमध्ये जेवायला.
मटण बी चालतो.
भावानं निल्यानं चारलं नाही. अहो मला कस तरी वाटायला लागलं, मला वाटलं घेऊन यावं तुम्हाला स्पेशल मटण, पण पुण्यावरनं येऊ येणं झालं नाही बघा दादा. पण मी तुम्हाला महुदात कुठं का कुठं होईना मी तुम्हाला जेवाय घालणार म्हणजे घालणार म्हणजे तुम्हाला हॉटेलमध्ये सांगतो. आ अशी माणसं आमच्यासाठी बी आहे ती, कळलं का? तुला काय वाटतं? तुझ्यासाठीच माझं. अगं सगळ्यांची माणसं सगळ्यासाठीच असते, कळलं का? आ तुला काय वाटतं? तू लय शाणी आहे बी.
पण आपण मसाला चालू केला ती तिच्या नाकात झोपायला लागली. मिरच्या नुसती मिरच्या का आग व्हायला लागली.
मग काय
हो जी तू जितकी जळची तितकी तू जळ नुसती जळ.
जळकुटी आहे ती, जळकुटी. दुसऱ्याचं पटत नाही तिला.
दुसऱ्याला तत्वज्ञान सांगते अजून दुसऱ्याला.
आ स्वतः कसे लय संसाराच्या असल्याने. आ एकली शर्ट माझ्या आत्याची म्हणती. नाही नाही, तो आत्याची शर्ट ठेवलीस, आता कशी गेलीस फिरायला ग पुणिमिया? आ नाही ना, कशी गेली फिराय?
आणि ती पण वारवर कोंडून कुलूप लावून पाणी ठेवून मग कळतं शेरड राखायची जनावर राखायची सुखाचं नाही.
चुकाच नाही.
ती गुडघ काय ते तिथं गुडघ वाटायची असते त्या.
तुम्ही गुढी तोडली बोलत बोलत शर्टाची.
सोपं आहे का मोना? ही गोंडी जर पण आपण शिवून लावू.
कुठली तुटली?
हाय हाय पेट मोहना आणलीच पेट येते.
मोहन मोना
गाडी होत गाडी.
मोना लय हुशार, मोना हुशार होती मोना.
गाडीला मोना हुशार कशामुळे सांग का? तिला जा हे जाय का ते आटपाडीला, म्हणून हुशार आहे म्हणते.
गुंड पल्ला एक गुंड.
काय कमी पडत नाही आपल्याला.
कमी एक कमी कोणाच्या काय हे न पडत नाही. होय वा, खरंच जाताय पोराला घेऊन जा,
कावळ्याच्या सदापाने काय गुरु मरत नाही.
आता खरं सांगताय पक्षा होईल माझा.
खरंच जाताय पोरा तुझा.
हा
आ पचका होईल माझा, खरंच सांगा, पचका होईल माझा.
निवेद पोरांना वाटते ती फिरती म्हणजे आपल्याला काय आहे का नाही. आपण तुम्हाला फिरवतो मी.
आता
बाप्पा कुठं सगळं जायचं नाही,
नाही जाणार.
कुठं जाणार?
जाणार टाकली जाणार.
चॉकलेट आणायला गावात ना गाठ पडत ना का दिगंजीत ना?
गावात गावात नाही घेशील.
हा दिग्गीजीत जातो वे.
हा.